हॅलो एव्हरीवन, कसं आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? तर आपण बघतोय हे पूरी आहेत, सुकी पूरी, चिवडा आहे, कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर बारीक चिरलेला आहे, दह्यामध्ये धनापूड आणि साखर टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे आणि चाट मसाला आहे. आता आपण बनवतोय मसाला पूरी चाट. त्यासाठी आपल्याला आधी कांदा, टोमॅटो, मिरची एकेका पुरीमध्ये अशी भरायची आहे. त्याच्यावरती थोडंसं असं फरसाण टाकायचं आहे, त्याच्यावरती असं दही टाकायचं आहे आणि आपल्याला असं सगळ्या पुऱ्यांमध्ये करायचं आहे. ही आहे मसाला पूरी चाट. थोडा थोडा असा चाट मसाला पण टाकायचा आहे. आणि आपलं मसाला पूरी चाट रेडी टू ईट झालेलं आहे. चला तर मी ते एन्जॉय करते. तुम्ही पण बनवा आणि नक्की खा, एन्जॉय करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा गाईज. आपल्याला सबस्क्राईबची गरज आहे. Please have a nice day.